हिंदू धर्मरक्षक राजमाता अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जन्मोत्सव सोहळा समिती आयोजित नाशिक गोदावरी रामकुंडावर प अहिल्यादेवी होळकर यांना त्यांच्या दोनशे एकोणतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त हिंदू धर्मरक्षक राजमाता गोदा आरती समर्पित करून अहिल्यादेवींना त्यांच्या दोनशे एकोणतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. समितीमार्फत मातोश्रींच्या जन्मोत्सवापासून ते पुण्यतिथीपर्यंत अनेक कार्यक्रम घेण्यात आले. मातोश्रींच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त तीनशे मूर्ती वाटप करून हा वर्षभर हे काम करत आहेत. यावेळी हिंदू धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जन्मसोहळा समिती आयोजित अहिल्याघाट पंचवटी या ठिकाणी मातोश्रींच्या पुण्यतिथीनिमित्त अहिल्या आरती, गंगा आरती करण्यात आली आहे. या ठिकाणी हजारो भाविकांनी या आरतीचा सहभाग घेतला. मातोश्रींनी नाशिक पंचवटी या ठिकाणी अहिल्या घाट बांधून ठेवला. काशी विश्वेश्वराची स्थापना केली, व्यायामशाळा बांधली, तसेच संपूर्ण भारतभर धार्मिक ठिकाणी घाट मंदिरे बांधून ठेवली. त्र्यंबकेश्वरमध्ये मंदिराची जीर्णोद्धार केला. चांदवड या ठिकाणी रंगमहाल होळकर वाडा रेणुका मातेची स्थापना केली. गंगापूर गावापासून ते रामकुंड पंचवटी या ठिकाणापर्यंत मातोश्रींनी धर्मशाळा, व्यायामशाळा, घाट बांधले. यानिमित्त प्रास्ताविक समाधान भाऊ बागल, प्रहार जिल्हा चिटणीस, समाजसेवक यांनी काही दिवसांपूर्वी झालेल्या घाटाच्या तोडफोड संदर्भात त्यावेळी माहित मोठ्या प्रमाणात आवाज उठवण्यात आला. माजी नगरसेवक राजेंद्रभाऊ बागुल यांनी पुण्यतिथीनिमित्त मातोश्रींच्या केलेल्या कार्याचा इतिहासाचा उल्लेख केला. या ठिकाणी जर घाटाचं काम परत चालू झालं तर आत्मदहनाचा इशारा राजेंद्र बागुल यांनी दिला. पुरोहित महासंघाचे सतीश शुक्ला गुरुजी यांनी रामकुंड पंचवटी अहिल्या घाट रामकुंड पंचवटीचे महत्त्व सांगितले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शशिकांतजी कोथमिरे, विनायक काळदाते, दत्तूभाऊ बोडके, शिवाजी ढगे, वैभव रोकडे, भूषण जाधव, राजाभाऊ बदाड, अमोल गजभार, देवरामभाऊ रोकडे, नाशिक शहर प्रमुख श्याम गोसावी, डॉक्टर कल्पेश शिंदे, पंढरीनाथ कोरडे, रामेश्वरभाऊ खनपटे, असंख्य जनसमुदाय उपस्थित होता. या प्रसंगी प पूजनीय अहिल्यादेवींच्या धार्मिक आणि तसेच सामाजिक कामकाजाचं स्मरण करण्यात आलं. तसेच पुरोहित संघानं आपल्या शास स्थानांच्या व परंपरांच्या रक्षणासाठी उचललेल्या पावलांबद्दल अभिमान व्यक्त करता आला करण्यात आला. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.